खाद्याचे दर, वैरणीची कमतरता आणि दुधाला मिळणारा भाव या सगळ्या गोष्टी आज आपल्याला विचार करण्यास भाग पाडतात. अशा परिस्थितीत दूध व्यवसायातून चार पैसे मिळवायचे असतील तर व्यावसायिक दूध व्यवसाय समजून घेणे गरजेचे आहे. शाश्वत दूध व्यवसाय म्हणजे नक्की काय, तो कसा करायचा याबद्दल माहिती देणार आहेत माननीय Shri Arvind Patil, proprietor, Y T Patil dairy farm, Nanebai Chikhli, Kolhapur. आणि भविष्यातील दूध व्यवसायाची दिशा कशी असेल याबद्दल माहिती देणार आहेत डॉक्टर मंगेश घाडीगावकर, कार्यकारी संचालक, vetrina healthcare private limited. शनिवारी दिनांक तेरा जानेवारी ठीक एक वाजता कळस कृषी व डेअरी प्रदर्शन, अकोले, जिल्हा अहमदनगर.